5 डिसेंबरला पहिला मार्गशीर्षचा गुरुवार आहे. या दिवशी माता लक्ष्मीचं स्वागत कसं करायचं, स्वस्तिक चिन्ह कुठे काढावं करावं आणि काय करू नये त्याबद्दल माहिती सांगणार आहे. पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. जिथे तुम्ही पूजेची मांडणी केली आहे मुख्य दरवाजापासून तर जिथे मांडणी केली आहे तिथपर्यंत आपल्याला ओल्या कुंकवाने हाताने लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. सकाळ संध्याकाळ आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी मांडणी करणाऱ्या महिलांनी हे संध्याकाळी करावं. स्वस्तिक कुठे काढायचं? मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढा. देवघर, तिजोरी, जिथे तुम्ही स्वयंपाक करता म्हणजे गॅसची शेगडी जिथे आहे त्याच्यावरच्या भिंतीला किंवा टाईल्सवर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जिथे तुम्ही मांडणी करणार आहात त्या चौरंगाखाली किंवा पाटाखाली आवर्जून स्वस्तिक काढावं. पूजेची मांडणी कराल तेव्हाच त्या पूजेच्या ठिकाणी स्वस्तिक काढावं. तांदूळ, रवा, मखाना, शेवई यापैकी चारही प्रकारच्या.